जनशक्ती न्यूज जनतेसाठी जनतेसोबत सोलापूरची कन्याकुमारी यज्ञश्री निरंजन माडे हिने थायलंड देशाची राजधानी बँकॉक येथे झालेल्या मिस इंडिया इंटरनॅशनल स्पर्धेत घवघवीत यश प्राप्त आहे बँकॉक येथे झालेल्या माइलस्टोन मिस इंडिया इंटरनॅशनल स्पर्धेत बेस्ट रॅम्प वॉक सोशल मीडिया क्वीन आणि मिस इंडिया इंटरनॅशनल फर्स्ट रनर अप अशी तीन पारितोषिके तिने पटकावली असून सोलापूरच्या शिर्पेचा तिने मानाचा तुरा रोल आहे यापूर्वी सोलापूर येथे झालेल्या मॉडेलिंग क्षेत्रातील स्पर्धेमध्ये तिला ग्लॅम ऑफ सोलापूर सेकंड रनरअप रेडियंट फेस ऑफ सोलापूर फर्स्ट रनरअप आणि मिस फेस ऑफ सोलापूर फर्स्ट रनरअप ही तीन पारितोषिके प्राप्त झाली आहेत आता तिने प्रदेशात जाऊन यश मिळवल्याबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे बँकॉक येथील संयोजकांनी यज्ञश्री माडे हिचे तोंड भरून कौतुक केले असून तिला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत माइलस्टोन मिस इंडिया इंटरनॅशनल पहिली रनर अप विजेत्याची अभूतपूर्व कामगिरी जाहीर करताना आम्हाला आनंद होत असल्याचं सांगत यज्ञश्री माडे हिची विनम्रता आणि तिच्या कलेतील अभिजातपणाने आम्हा सर्वांना मोहित केले आहे असा उल्लेखही संयोजकांनी आवर्जून केला आहे सोलापुरातही तिचे सर्वत्र कौतुक होत असून सोलापूरच्या कन्या अन्य परदेशात जाऊन नवलौकिक मिळवल्याबद्दल तिचे अभिनंदन होत आहे यज्ञश्रीने तिला मतदान करणाऱ्या आणि मतदान करण्यास प्रवृत्त करणाऱ्या प्रत्येकाचे आभार मानले असून यापुढेही असाच स्नेह राहावा अशी अपेक्षा तिने व्यक्त केली आहे Hello everyone, this is Yadneshree, the first runner-up of Milestone Miss India International 2024 and the title holder of Social Media Queen. I just want to thank each and everyone who voted me and told everyone to vote for me. And whatever I am here today, I am just because all of your love and support. Keep supporting. Thank you. Bye-bye.